काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण संपविण्याबद्दल केलेल्या वक्तव्याचा भाजपाच्या वतीने देशभरात आज निषेध करण्यात आला. तर वर्धा येथे गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करून काँग्रेस व राहुल गांधींच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली.
या राहुल गांधीचं करायचं काय? मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. या संविधान विरोधी राहुल गांधीचा राहुल
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
राहुल गांधी यांनी बाहेर देशात जाऊन जे भारत देशाचे शत्रू आहे त्यांना हाताशी घेऊन संविधान हे आम्ही बंद करू हे वक्तव्य त्यांनी बाहेर देशात बोलले, पत्रकारांसोबत बोलले. खरा काँग्रेसचा चेहरा आता समोर आला आहे. एकोणीसशे एकावन्नमध्ये ओबीसीचं आरक्षण बंद करणारे हेच काँग्रेस पक्षाचे लोक आहे का त्यांनी एकोणीसशे एकावन्न पासून ते एकोणीसशे नव्वद पर्यंत आरक्षण ओबीसीच्या आरक्षणाला विरोध केले, पण या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी सुप्रीम कोर्टाचा निकाल असून सुद्धा ओबीसीला न्याय देण्याचं काम केलं. मागच्या लोकसभेमध्ये संविधान आणि आरक्षणाला खोट्या बातम्या पसरून मतं घेण्याचं काम काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं केलं आणि खरा चेहरा आता त्यांचा समोर आला. आणि म्हणून भारतीय जनता पक्ष यांच्यातर्फे आम्ही आज पूर्ण महाराष्ट्रभर राहुल गांधीचा निषेध करत आहे, महाविकास आघाडीचा निषेध करत आहे. वर्धेमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आमचा निषेध या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आमचं हे आंदोलन सातत्याने चालूच राहील का त्यांनी देशाची माफी मागावी, देशाच्या जनतेची माफी मागावी, का जे वक्तव्य केलं त्याचं माफी मागावी, तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील.
संविधान बदलवेल अशा पद्धतीचा भ्रामक प्रचार करून जनतेमध्ये भ्रम पसरवण्याचं काम या काँग्रेसनी केलं आणि तीच काँग्रेस आज त्याच काँग्रेसचे हे युवा नेते आरक्षण रद्द करण्याची भाषा करतात. त्यामुळे या देशातील सर्वसामान्य गरीब जनतेला त्यांनी गृहीत धरलं आहे. आणि म्हणून आमची या आंदोलनाच्या माध्यमातून काँग्रेसला प्रश्न आहे की आपण जो आपला खरा चेहरा आहे तो आपण दाखवला आहे. आपण जर सत्तेत आलात, महाराष्ट्रात आपण सत्तेत आलात, देशात उद्या सत्तेत आलात तर हे आरक्षण आपण संपवणार आहे. आणि म्हणून या आंदोलनाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी संपूर्ण देशात आज काँग्रेस आणि या महाविकास आघाडीच्या विरोधात आंदोलन करते आहे. सातत्याने हे आरक्षण कोणीही बदलू शकणार नाही आणि जो कोणी बदलवण्याचा प्रयत्न करेल त्यासाठी भारतीय जनता पार्टी ही मैदानात उतरवेल उतरेल आणि गावागावात आम्ही पुढच्या काळामध्ये हा काँग्रेसचा चेहरा दाखवण्याचं काम आम्ही आमचे कार्यकर्ते करणार आहोत.